ते आमदार खासदार येतात ते तिकडूनच निघून जातात, आमच्यापर्यंत येतही नाही.
तुमच्याकडं तुमच्या
लक्ष्मीबाईंची ही प्रतिक्रिया मतदारांप्रती राजकारण्यांची उदासीनता दाखवणारी आहे. राज्यात उन्हाचा पारा वाढतोय. तळपत्या उन्हात जिथं साधं चार पावलं चालणं शक्य होत नाही, तिथं घोटभर पाण्यासाठी लक्ष्मीबाईंसारख्या अनेकींना चार चार किलोमीटरची पायपीट करावी लागतीये. ही परिस्थिती आहे nashik जिल्ह्यातल्या igatpuri तालुक्यातल्या खडकवाडी गावातली. ज्या भागात राज्यात पावसाचं प्रमाण चेरापुंजीसारखं आहे असं बोललं जातं, अशा अतिदुर्गम आदिवासी भागात पाण्यासाठी ही पायपीट करावी लागतीये हे विशेष. igatpuri तालुक्यातल्या वाकी खापरे धरणाजवळ अनेक लहान मोठी धरणं आहेत. पावसाचं प्रमाणही मुबलक आहे, पण राजकीय नेत्यांच्या उदासीनतेमुळं धरण उशाला आणि कोरड घशाला ही म्हण सार्थ ठरवणारी परिस्थिती या गावकऱ्यांना सहन करावी लागतीये. तीन वर्षांपूर्वी जलजीवन मिशन अंतर्गत इथं पाण्यासाठी टाकी बांधली गेली, पण ना टाकीत पाणी आहे ना पाईपलाईनमध्ये. रखरखत्या उन्हात डोक्यावर हंडा घेऊन पाण्यासाठी वणवण करावी लागत असल्यानं गावकरी संतप्त भावना व्यक्त करतायत.
तीन वर्षापासून टाकी बांधून ठेवली, आम्हाला पाईपलाईन सुद्धा नाही, पाणी सुद्धा नाही आम्हाला पियाला.
तुम्ही किती किलोमीटर किती लांबून येता तुम्ही?
आम्हाला किती लांबून पाणी पियाला न्यायला लागत आहे, लय लांबून येते, तरी तीन चार किलोमीटर चालत जावं लागत आहे भर उन्हात तानात.
डोंगरदऱ्यातून हं. मग तुम्हाला जनावरांचा भेव नाही वाटत?
मग जनावराचा बेव कसं वाटेल पाण्यासाठी? हा, आपल्याला पाण्याशिवाय दुसरा काय आहे का जीवनात?
हं. म्हणजे स्थानिक लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार ते कधी येतात का इकडे?
मग ते आमदार खासदार येतात ते तिकडूनच निघून जातात, आमच्यापर्यंत येतही नाही.
तुमच्याकडं तुमच्या प्रश्नाकडे वेळ द्यायला त्यांना वेळ नाही.
मग आमच्यावर लक्ष असतात, मग आमची काल अशी परिस्थिती असते.
अतिदुर्गम भागातल्या खडकवाडीत पाण्याच्या शोधात ही भटकंती केवळ महिलांनाच नाही तर लहानग्यांनाही करावी लागतीये. शाळेत जाऊन शिकण्याच्या वयात ही मुलं कळशी घेऊन दऱ्याखोऱ्यात पाण्याचा शोध घेताना दिसतायत. एवढं करूनही स्वच्छ पाणीही मिळत नाही. अनवाणी पायानं जंगल परिसरात भटकून अशुद्ध आणि जंतू असलेल्या पाण्यावर गावकऱ्यांना आपली तहान भागवावी लागतीये. केंद्राची हर घर जल हर घर नल योजनेचा इथं बोजवारा उडाल्याचं सांगितलं जात आहे.
वाळीवरी ग्रामपंचायत अंतर्गत असलेली खडकवाडी, या खडकवाडीच्या फार भयानक अ, परिस्थिती आहे. ह्या अ, महिलांसाठी, या कुटुंबांसाठी अ, गेल्या मागच्या दोन तीन वर्षापासून ग्रामपंचायत काम करते आणि मागच्याच वर्षी जलजीवन मिशनचं काम झालं असं ग्रामपंचायतीने सांगितलं. ह्या लोकांसाठी जलजीवन मिशनच्या अंतर्गत अ, पाईपलाईन केली, टाकी बांधली, विहीर खोदकाम केलेले, परंतु त्यांचं पाणी आतापर्यंत ह्या कुटुंबांना मिळालेलं नाही आहे. गेल्या चार ते पाच वर्षापासून अ, हीच परिस्थिती आहे. ते कुटुंब या ठिकाणी तीन ते चार किलोमीटर पायी चालत येतात आणि हे पाणी घेऊन आपल्या लहान मुलांना आणि स्वतःसाठी वापरतात. ही जलजीवन मिशनची जर अशी अवस्था असेल तर इतर अ, जलजीवन मिशनचं क करायचं काय, म्हणजे ते अ, पाणी काय कामाचं.
निवडणुकांमुळे राज्यभर नेत्यांचे दौरे सुरू झालेत. नेहमीप्रमाणे मतांचा जोगवा मागण्यासाठी मतदारांचे उंबरठे झिजवले जातील, पण जी आश्वासनं देऊन लोकप्रतिनिधी निवडून येतात त्या आश्वासनांचा पुढची पाच वर्ष मात्र विसर पडतो आणि निवडणुकीच्या वेळी आठवणारी जनताही अशीच विस्मरणात जाते. पण समस्या मात्र कायम राहतात.